माझ्या संतांच्या अंतःकरणामध्ये आई एवढाच कळवळा असतो. पण संत देवाकडे पाहायचं झालं तर संत देवाला म्हणतात, देवा माझ्या माहेर पंढरी, देवा माझ्या आई तू आहे, देवा माझा बाप तू आहे. पण देवा, हे देवा, काय म्हणतात संत? देवा एखादी लाडाची लेक जर नांदायला निघून गेली ना आणि रक्षाबंधनाच्या दिवशी जर ती लेक परत आईला बापाला भेटायला माघारी आली ना देवा, जायच्या टायमिंगला आई बाप बैलगाडीमध्ये बसवतात, बैलगाडी पुढे निघून जाते आणि देवा ती लेक बैलगाडीत पाठीमागच तोंड करून बसते. जोपर्यंत तिच्या नवऱ्याच्या घरापर्यंत पोचत नाही तोपर्यंत बापाचं घर तिला दिसायचं बंद होत नाही. काय बरं असं का? मग ना माझ्या तुकोबरायनं या संतांकडं आणि देवाकडं पाहून म्हणावं, कन्या सासुऱ्यासी जाय मागे पर तोनी पाहे, मागे पर तोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा, तैसे झाले माझ्या जीवा. काय म्हणावं तुकोबरायांनी? केव्हा भेटशे केशवा, केव्हा भेट शिल केशवा, केव्हा भेट शिल केशवा, केव्हा भेटशील केशवा, कन्या सासुऱ्यासी जाय. देवा तुझ्याकडे पाहायचं झालं ना देवा, तर देवा तू माझी आई आहे असं वाटतं. कदाचित संतांना ज्ञानोबरायांकडे पाहावं, कदाचित बसलेल्या प्रत्येक माईनं माझ्या माऊलींकडे पाहावं आणि 22 वर्षाच्या पोराला अख्ख्या महाराष्ट्रानं आई म्हणावं. कारण आज ज्ञानोबरायन इतकं ज्ञान कोणाला नाही. त्यांच्याकडं पाहावं आणि सगळ्यांनी माऊली म्हणावं. वारीच्या रस्त्याने जर चालायला लागला तर प्रत्येकाच्या तोंडातून माऊली हा शब्द येतो का नावानं हाक मारता? माऊली शब्द येतो. आणि माऊली या शब्दामध्ये इतकी ताकद आहे. स्वामी विवेकानंद सांगतायत, माऊलीनंतर शब्द जो आहे तो आई आहे, आईनंतर शब्द जो आहे तो माऊली आहे. आणि स्वामी विवेकानंद आईकडे आणि माऊलीकडे बघून पाहतात आणि सांगतात, आ म्हणजे आत्मा, ए म्हणजे ईश्वर, दोन्ही शब्द एकत्र आले की पोट भरले जातं. त्या अक्षराचं नाव आहे आई, त्या अक्षराचं नाव आहे आई. जाऊन विचरा ना ज्याला हात नाही त्याला हाताची किंमत, जाऊन विचरा माझ्या दादा हो ज्याला पाय नाही पायाची किंमत, कदाचित डोळ्याने पाहता येत नसेल तर त्या बघण्याची किंमत. या जीवनामध्ये ज्याची आई निघून गेली ना अशा लेकरांना जाऊन विचरा आईची किंमत. विठ्ठल.
काय असते आई, काय असते आई? आई हा घराचा कळस आहे, बाप हा घराचा पाया आहे. आयुष्यात त्या आईला लेकराकडे कपट्यापणानं कधीच पाहता येत नाही. मी 100% सांगेल तुम्हाला वाक्य, एक वाक्य ऐका. प्रत्येक जण स्वार्थी आहे. पोरं स्वार्थी आहेत, बायको स्वार्थी आहे, भाऊ स्वार्थी आहे, बहीण स्वार्थी आहे, मानलेली माणसं स्वार्थी आहेत, जोडलेली नाती स्वार्थी आहेत. निस्वार्थी एकच वस्तू या महाराष्ट्रामध्ये आहे, एकच व्यक्ती ह्या भारतामध्ये आहे, तिचं नाव आई आहे. तिला लेकरांना जर गळ्यात टपोरी चैन घातली तर तिला वाटतं काय माझ्या गळ्यात मंगळसूत्र नाही, फुटका मणी नाही, माझ्या पोरानं एवढी मोठी चैन घातली, वाटतं तिला असं? नाही वाटत हो. चैन जर तिने त्याच्या गळ्यात पाहिली ना तरी तो तिला वाघ दिसतो. आणि सांगू ना, रस्त्याने डुलत जरी आला ना नाईन्टी टाकून तरी पण तो तिला वाघच दिसतो. कसा जरी वागला तरी तो तिच्यासाठी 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 तिचा जीव असतो. सांगू तुम्हाला, म्हणून तर कदाचित कुठल्या तरी कवीला सुचावं नाही, कवीने सांगावं, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार. काय असते आई? आई वडील माझे थोर, काही सांगू तिचे उपकार. या तीन लेकरांना जर कधी विचारलं ना या रस्त्यात जाऊन, हो या गावात जाऊन, काय हो या बिचुकले नगरमध्ये माझी आई दिसले का? हो कधीच दिसायला बघायला भेटत नाही होती आई. हो जीवनाच्या वाटेवरती आई ग माझी आई, किती असतो तुझा दार. आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाला आकार.
नभेचे चांदणे
आई तू चंद्राची कोर,
शीतल तुझी छाया मला हवे जीवनभर.
आई तुझ्या शीतल छायेमध्ये
उभं आयुष्य जगेन.
आई देवा पास मी
आई तुला जग
आई माझी
मायेचा सागर
तिला तिने
जीवनाकार.
रखरखत्या उन्हात आई तू चमचमत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, पडेल तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना.
तुडविले काट्याचे वास आहे माझे मायेचा सागर. दिला तिने जीवनाकार.
आकार. सांगू तुम्हाला आई गेल्यावरती काय होतं सांगू. आला विषय म्हणून 15 मिनिटं घेतो, लक्ष द्या माझ्याकडं. काय झालं, काय झालं? 3 वर्षाचं चिमुरडं लेकरू होतं. परत आई पशी रांगत रांगत गेलं. 8:30 वाजले होत्या रात्रीच्या. त्या आईनं त्या लेकराला उचललं, आईनं त्या लेकराला उचललं, आपलं दूध हृदयाचं प्यायला घातलं. पिण्याच्या नादामध्ये 3 वर्षाचं चिमुरडं लेकरू आईच्या खुशीत झोपलं. सांगू तुम्हाला माझ्या या हो, आईच्या कुशीत झोपलेलं लेकरू रात्री 1 वाजता आईच्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या हो. आईच्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या आणि ते लेकराची आई डायरेक्ट जाग्यावरती अटॅक येऊन 3.5 वर्षाच्या, 3 वर्षाच्या लेकराची आई त्याला जाग्यावरती झोपून काळाच्या आड लपून गेली. सकाळी 6 वाजता लेकरू उठलं. आईच्या कुशीत झोपलेलं लेकरू सकाळी 6 वाजता उठला आणि मेलेला प्रेताला उठवण्याचा प्रयत्न करता. आई उठना, आई, आई उठना ग आई, आई रोज माझ्या आधी उठते, आज का उशीर केला ग माय, उठना आई, उठना आई, मला आंघोळ घाल आई, मला खाऊ घाल, मला शाळेत सोडवायला चालला, अंगणवाडीची बाई माझी वाट बघते, चल ना गाई मला सोडवायला. शेजारची मावशी आल्या गेली माझ्या या हो, त्या लेकराच्या 3 वर्षाच्या लेकराच्या गालावरनं गोड हात फिरवला रे आणि त्या 3 वर्षाच्या लेकराला सांगितलं, राजा आईला उठवू नको, आता तुझी आई अशा अवस्थेमध्ये झोपली की आई या मातीत परत कधीच उठणार नाही रे वागा, परत कधीच उठणार नाही. आईच्या छातीवरती पडून 3 वर्षाचं लेकरू ढसा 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 रडायला लागलं माझ्या आया हो. रडणारा लेकरू दादा हो, बाप अंतविधी करून आला आईची. रडणारा लेकरू आईची अंतविधी करून आला बाप. आईची अंतविधी करून आल्यावरती शेजारी पाजारी भावकी जवळ गेली त्या लेकराच्या बापाच्या आणि लेकराच्या बापाच्या जवळ जाऊन त्याला टॉर्चर करायला सुरुवात केली. ए दादा, ए दादा, 3 वर्षाचं लेकरू आहे रे तुझं, त्याला वाटत असेल की आईच्या खुशीत झोपावं, आईची खुश नाही मिळणार त्याला. ए दादा, याला आईचं प्रेम मिळण्याकरता एखादं लग्न का करेना तो? 1.25 महिन्याच्या कालावधीमध्ये त्या बापानं लेकराला आईचं प्रेम मिळावं म्हणून दुसरं लग्न केलं. सावत्राई घरामध्ये आल्या गेली. सावत्राई घरामध्ये आली. 9 दिवसाचे 9 रंग तिने तिच्या पद्धतीने वापरले. 6 महिने लोटल्या गेले आणि 6 महिन्यानंतर ती सावत्राई त्या लेकराचे छळ सुरू करायला लागली. सकाळचं अन्न त्या चिमुरड्याला, 4 वर्षाच्या लेकराला सकाळचं अन्न संध्याकाळी खायला द्यायचे माझ्या दादा हो. संध्याकाळचं अन्न सकाळचं खायला द्यायचे माझ्या दादा हो. अन्न देत असताना कदाचित एखादं काम नाही केलं तर बेदम गुराला मारल्यासारखं एखादा कुत्रा दारात उभा आहे आणि त्याला दगड फेकून मारावा इतकं त्या लेकराला मारायची ती माय. सावत्र ती सावत्रच होती. तिला माहित नव्हतं पोटच्या गोळ्याची किंमत काय होती. सांगू माझ्या दादा हो, पोरग लहानाचं मोठं व्हायला लागलं. पोरग 5-6 वर्षाचं झालं आणि त्याला पहिलीच्या वर्गात टाकण्यात आलं. पोरग शाळेत जायला लागलं. एके दिवशी दुपारी 1 वाजता भात खायला शाळा सुटली. मोकळा डबा हातात होता हो, एक हातात चमचा घेतला. डबा वाजवत वाजवत ते 4-5 वर्षाचं लेकरू भाताच्या लाईनीला उभा राहिला. लाईनीला उभा राहिला. बागडणारा खेळणारा पोरगा भाई लाईनीला उभा राहिला. सकाळी सावत्राईनं उपाशी पोटी शाळेत धाडलं. सकाळी उपाशी पोटी शाळेत पाठवलेला आईनं घरची टीव्ही चालू केली आणि आई ती टीव्ही पाहत बसली. दुपारचा 1चा टायमिंग, उर्ण उन्हाचा तडाखा, वरांड्यामध्ये उभा राहिलेल्या लेकराच्या पायामध्ये चप्पल नव्हती. डबा वाजवत उभा राहिला. भाताच्या पातेल्यापर्यंत जास्तपर्यंत त्या पातेल्यातला सगळा भात संपून गेला. सगळा भात संपून गेला. काळजात आग पडली, पोटात कावळे वरडायला लागले. ए देवा, हा डबा घेऊन मी घरी जाईल. सावत्र आई माझी खाटावरती बसलेली असेल. आईला जाऊन म्हणू का मी, मला भात देशील का, मला खाऊ देशील का? नाही द्यायची माझी आई. देवा देवा, असं काहीतरी कर रे बाळू मामा, मी माझ्या आईपर्यंत जास्तपर्यंत माझ्या आईनं माझ्यासाठी काहीतरी करून ठेवलेलं असावं. ऐका माझ्या आई होस, आई गेल्यानंतर काय दुःख भोगावं लागतं. लेकरू घरी आलं, दार लावलेलं होतं. बाहेर दारात उभा राहिलं आणि दरवाजा वाजवायला लागला. आई, दरवाजा उघडला. सावत्र आईनं दरवाजा उघडला. 5 वर्षाचा चिमुरडा पोरगा पुढे उभा राहिलेला दिसलं.
त्या लेकराला विचारलं, काय रे नालायका, रोज उशिरा शाळेत नेतो, आज का लवकर आला? पोराच्या दोन्ही डोळ्यातनं ठेंब बाहेर आले, पाणी आलं. आणि ते 5 वर्षाचा लेकरू माईला म्हणता, आई बघ ना देव माझी काय परीक्षा घेतो काय, शाळेच्या लाईनीला भाताच्या उभा राहिलो काय. ए आई, पातेल्यापर्यंत जास्तपर्यंत डब्यातला सगळाच भात संपला गाई. आई अंग थरथर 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 कापतय गाई. आई पोटामध्ये आग पडली गाई. आई शिळा पाका टोपल्या जे असेल ना ते मी खायला तयार आहे, मला खाऊ दे गाई. सावत्राईनं हात घेतला, गालाबरोबर हात फिरवला आणि त्या लेकराला सांगितलं, राजा रोज तुला लय मारते, लय कामं सांगते, शिळं पाकं खायला देते, का रे बाळा तुझ्या आई जन्मदाती आई मी नाही ना म्हणून. पण राजा आज तुझी ही अवस्था पाहून मला किव आली, मला माया आली. ए बाळा, ए बाळा, एक काम कर ना, तुझ्यासाठी 10 मिनिटात मस्त चपाती बनवते, त्याच्या आधी माझं एक छोटंसं काम कर ना. सांगू तुम्हाला, रुपया जर एखाद्या लहान लेकराच्या हातात चॉकलेट आणायला दिला तर ते आनंदाच्या भरात उड्या मारत पळतो. हो, लेकराच्या भावना पेटल्या. लेकरा 5 वर्षाचा लेकरू त्या सावत्राईला म्हणतो, आई बोल ना काय काम करू, आई दुकानात वस्तू आणून देऊ, आई तुला तांब्यावर पाणी पाहिजे, बोल ना पटपट आई काय काम करू. त्या आईनं सांगावं, राजा काम फारसं अवघड नाही रे, आत्ता चपाती करते मी 2 मिनिटामध्ये, पण आतल्या घरात जा, कपाटामध्ये माझी साडी तेवढी बाहेर काढ, टेबलाखाली इस्त्री ठेवली तेवढी इस्त्री पेटवणी माझी साडी इस्त्री करून दे. ढेकळ पाण्यात टाकतो की लगेच विरघळून जातो, मीठ पाण्यात टाकतो की विरघळून जातो. लेकराचं हृदय विरघळून गेलं. घासभर 5 चपातीसाठी आई मला कधी इस्त्री कशाला पेटवतात ही सुद्धा माहित नाही, ती माई मला इस्त्री करायला होते. आई नाही इस्त्री करता येत, इस्त्री नाही करता येत तुला, 2-2 टाइम गिळायला लागतं तुला, इस्त्री करता येत नाही. अवलाद झाला. 5 वर्षाच्या लेकरानं इस्त्री पेटवली, माझ्या दादावानी इस्त्री करायला बसला. अर्धी साडी कशी बशी इस्त्री केली, इतक्यामध्ये दरवाजा वाजला. दारातनं आवाज आला, ए बाळ्या दरवाजा उघड, ए बाळ्या तास चालू झाला, सर शिकवायला आल्यात, मला एक पेन्सिल दे ना. इस्त्री करता करता माझ्या आया हो ते 5 वर्षाचं लेकरू उठलं आणि खिशातले पेन्सिल काढून फक्त दारापर्यंत घेऊन जाईपर्यंत लाल बंद झालेल्या अशा इस्त्रीनी त्या सावत्री आईची नवी कोरी साडी जळल्या गेली. करपट करपट वास त्या माईच्या डोळ्यापर्यंत कानवा नाकापर्यंत गेला. अरे तळपायाची आग मस्तकात गेली. पळत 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 ती आई त्या लेकरापर्यंत आली. साडी जळलेली पाहिली. मागता मागता विचार न करता खाड दिशेने कानाखाली मारली. काय रे नालायका, तिथं गेली माझ्या जीवाला घोर लावून, तुला माझ्या मुळावरती ठेवून तुला साडी इस्त्री करता येत नाही.
तू माझी साडी मुद्दामून जळली. नाही ग माय, माझ्याकडून तुझी साडी चुकून जळली ग आई, मुद्दाम नाही जळली. हातात घावल त्यांनी मारायला सुरुवात केलं माझ्या आई. हो, एवढा मारला तो 5 वर्षाचा बाळ, एवढा मारला, हातात घावल त्यांनी मारू लागले, चप्पल फेकून मारते, फुकारी फेकून मारते, पक्कड फेकून मारते, उलताना मारते. अरे पोरगा उचलून 2-3 वेळा आपटलं, नरड्यावरती पाय दिला, एवढा मारला, एवढा मारला. 5 वर्षाचा बाळ्या त्या सावत्र आईला म्हणतो, आई बास, आई बास, आई बास, अगं किती मारते, आई बास ना, तुला मारायचं तुझा एकदाचा जीव तरी मारून टाक ना, एकदाचा जीव तरी मारून टाक ना. असं म्हटल्याबरोबर त्या नास्तिक आईनं, सावत्र आईनं एकही मिनिटाचा विचार न करता त्या 5 वर्षाच्या बाळाला सांगितलं, बाळ्या खाली वाक. 5 वर्षाच्या लेकराला वाटलं माझ्या आईनं मला माफ केलं. 5 वर्षाचं लेकरू 2 हात तिसरं मस्तक त्या आईच्या पायावरती ठेवलं, खाली वाकून हो ते लेकरू डोकं ठेवून पाया पडलं. इतक्यामध्ये त्या सावत्र आईनं मागचा मागचा विचार न करता लाल बुंद झालेली अशी इस्त्री हातामध्ये घेतली आणि त्या 5 वर्षाच्या बाळाच्या पाठीवरती ठेवली. जोरात ओरडला, आई ग! पळत पळत लेकरू देवघरात गेलं. देवा, भुकेने जीव कासावीस झाला, देवा मी भूक विसरून गेलो रे देवा, देवा भूक विसरून गेलो. जन्मदात्या आईचा फोटो भितडाला लावलेला, त्या आईकडं पाहिलं, त्या लेकरानं आईकडं पाहिलं आणि आईकडं पाहता क्षणी बोलायला सुरुवात केली, आई मला तू परत पाहिजे, एकदा परत ये ना ग आई. देवाला सांगायला सुरुवात केलं, देवा मी असं ऐकलं तू दयाळू आहेस, देवा मी असं ऐकलं तू कृपाळू आहेस, देवा मी असं ऐकलं तुझ्यापाशी माया आहे, देवा देवा माझ्यासाठी तू येऊ नको. देवा भक्त प्रल्हादासाठी खांबातून प्रकट झाला, पाच पांडवांसाठी कृष्ण अवतार घेतला, या जगाच्या कल्याणाकरता संत बाळूमामा म्हणून या महाराष्ट्राचा उद्धार केलास. देवा माझ्यासाठी येऊ नको, फक्त देवा मला माझी आई परत दे, देवा फक्त मला माझी आई दे, फक्त मला माझी आई दे. इस जिंदगी में, इस जिंदगी में माँ बाप, इस जिंदगी में, इस जिंदगी में सब कुछ मिलता है, इस जिंदगी में सब कुछ मिलता है, लेकिन इस जिंदगी में माँ जाने के बाद फिर माँ कभी नहीं मिलती, माँ फिर कभी नहीं मिलती. 5 वर्षाच्या लेकरानं आईचा फोटो हृदयाला लावला आणि आईला सांगू लागला, माय एकदाच ये ना काही. आई ग, आई ग, गाई ग. ते लेकरू त्या आईला म्हणतो, काय म्हणतं? बेटा घर गुंड हो या मवाली हो, आग उसे माँ छुपा लेती है. मायो हो भिकारी पराय तो माँ होती है. ते 5 वर्षाचं लेकरू आईचा फोटो हृदयाला लावला आणि आईला सांगतं, अगं चुकलं तुझा बाळा ये आई ग, हे आई ग, हे आई ग. आज या तिन्ही लेकरांना आईकडं पाहावं, या तिन्ही लेकरांचा फुंदका भात दाटून येवावा आणि या तीन लेकरांना, दोन पोरांना आणि एका मुलीनं त्या आईला म्हणावं, आ ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग. आई ये ना माझी आई ग, तो ये ना माझी आई, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग. 5 वर्षाचा पोरगा हृदयाला फोटो लावतोय आणि ते लेकरू आईला सांगतो, आई अग किती ग माझं हाल झालं, सांगू मी कुणाला,
सांगू मी कोणाला ग, सांगू मी कोणाला.
सावली निघून गेलो, पडलो मी उन्हाला,
पडलो मी उन्हाला ग, पडलो मी उन्हाला.
वासराला सोडून कुठं आज निघून गेली गाई ग, चालले जसे गाई. अगं ये ना माझी आई.
ये ना माझे आई ग,
हे आई, आजचा तो दिवस आहे. एक वर्ष झालं गाई तू आमच्या घरातून निघून गेली. या बिचकुले परिवाराचा आनंद गेला, या बिचकुले परिवाराची माया संपली. आज इच्छा झाली गाई, आज इच्छा झाली. एक वर्षापूर्वी तुला या घरात टेकवलं होतं. आज इच्छा झाली गाई तुझा चेहरा परत डोळ्यासमोर आणावा. आज इच्छा झाली आई तुला परत पाहावं. आजच्या दिवशी एक मिनिट करता तरी ये ना. हे आई, एकदाच गाई तुझ्या या बाळासाठी, अगं एकदाच गाई तुझ्या बाळासाठी, तरसून गेलो मी तुझं रूप पाहण्यासाठी.
रूप पाहण्यासाठी आई, रूप पाहण्यासाठी.
आई बिना माया साऱ्या जगामध्ये नाही हो, विश्वामध्ये नाही.
ये ना माझे आई ग, ये ना माझे आई, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई.
आई, माझी आई, माझी आई. एकदा निघून गेलेली माय या घरात परत कधी येत नसते दादा. ऐका, आयुष्य जगत असताना या आयुष्याला तीन जणांची सांगड पाहिजे. बसा खाली, बसा, राहू दे, चला. तीन जणांची सांगड पाहिजे. लक्ष द्या माझ्याकडे 5 मिनिटं. एक आहे परमार्थ, दुसरे आहे माणसं आणि तिसरं आहे सत्य. या तिन्ही गोष्टीने तुम्ही एकत्र आज या ठिकाणी इथं जमलात. या आईनं लेकरांना किती प्रेम दिलं, या आईनं लेकरांवरती किती माया लावली, यात नवल नाही. प्रत्येक आई लेकरावरती प्रेम करते, पण आई जिवंत असताना त्या आईसाठी तिच्या तोंडामध्ये किती गोडवा होता, त्या आईच्या बोलण्यामध्ये किती भाव होता, त्या आईच्या बोलण्यामध्ये किती माया होती, हा समाज बघून वाटतं. कधी वाटतं? हा समाज बघून असं वाटतं की त्या आईने या महाराष्ट्रामध्ये एवढे लोक जमवलेत, मरावे पण कीर्तिरूपी उरावे, गेले दिगंबर विश्वविभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. त्या आईनं ही कीर्ती कमवून ठेवली की हे समाज एवढा गोळा केला. निदान आज एक वर्ष झालं, लोक मातीला एवढे येतील यात नवल नाही. पण आज ती आई जाऊन एक वर्ष झालं तरीही लोकांचं प्रेम, लोकांविषयी आईनं जपलेला जो भाव होता तो आजही जिवंत आहे. जाता जाता सांगेल मी.